सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात सुप्रीम कोर्टाचा त्या म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर काही इश्यू सुरू आहे आणि आपलं उमरेडची जी नगरपालिका आहे 50%पेक्षा जास्त आरक्षण आहे, म्हणजे जवळपास 57%. तर त्या निर्णयाचा आपल्या या निवडणुकीच्या प्रक्रियेवर काही प्रभाव पडेल का?
राज्य निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही प्रक्रिया सुरू होती. आपल्या उमरेड शहरामध्ये देखील आरक्षण प्रक्रिया ही जी आहे राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पार पडलेली आहे. राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांनी वेळोवेळी जे निर्देश दिले त्याच्या संपूर्ण प्रक्रियेचं पालन करून आपण या ठिकाणी आरक्षण सोडत काढली होती. आपल्याकडे गाईडलाईन्सप्रमाणे जे आरक्षण पाहिजे होतं ते आहे. शहरामध्ये एकूण संख्येच्या 55% आरक्षण असल्याचे दिसून येत आहे. त्याच्यामुळे जे राष्ट्रीय मीडियामध्ये, राज्य मीडियामध्ये आणि प्रिंट मीडिया, TV मीडियामध्ये सुरू आहे की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स बदलणार किंवा काय स्थगित येणार या संबंधित अधिकृत माहिती नगरपालिकेपर्यंत मान्य जिल्हाधिकारी कार्यालय किंवा राज्य निवडणूक आयोग किंवा सुप्रीम कोर्ट यापैकी कोणीही आलेली नाही. त्याच्यामुळे आपली जी निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे हा तसाच सुरू राहील जोपर्यंत पुढच्या सूचना आपल्यापर्यंत येत नाही.
सर, दुसरा विषय असा की अर्ज परत करण्याचा दिनांक उद्यापर्यंत आहे.
जी.
तर आतापर्यंत काही अर्ज आले आहेत का परत आपल्याकडे?
हो, आपल्याकडे आतापर्यंत 3 उमेदवारांना आपले अर्ज मागे घेतलेले आहेत. आणि उद्यापासून दुपारपर्यंत ज्यांना आवश्यक वाटत आहे त्यांनी 3 वाजतापर्यंत आपले अर्ज नामनिर्देशन पत्र परत घेऊ शकतात.
त्यानंतर जे उमेदवार असतील ती यादी मग फायनल होईल त्यांची?
ती अंतिम यादी असेल. उद्या 3 वाजता नंतर जी यादी राहील ती अंतिम यादी असेल.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you.